नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सातारा. आवक आहे 454 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती राहता. आवक आहे 2156 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर. आवक आहे 1454 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा. आवक आहे 9844 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2410 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव. आवक आहे 3000 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1711 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर. आवक आहे 13,881 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये.